नमस्कार. पितृपक्षाबद्दल तुम्हाला काही तुमच्या मनात शंका असेल तर त्या शंकेच्या आज निवारण करूया, त्याबद्दल आज जाणून घेऊया जे तुमच्या मनात असतील. तर चला सुरुवात करूया. आधी आज जे पितृपक्ष आहे तर पितृपक्षाबद्दल मी आधी व्हिडिओ अपलोड केलेला आहे भरपूर, त्याबद्दल तुम्हाला अजून जाणून जर घ्यायचं असेल तर ते व्हिडिओ नक्की बघा. आणि पितृपक्षाबद्दल काही शंका जसं असतात की पितृपक्ष कोणी करावं, जसं आता चालू महिन्यात, चालू वर्षामध्ये किंवा चालू महिन्यात एखादा व्यक्ती तुमच्या घरातील एखादा सदस्य जर ते एक्सपायर झालेले आहे, ते मृत झालेले आहे, तर त्यांचं श्राद्ध करावं का? तर नाही. जोपर्यंत एक व्यक्ती मृत झाल्यानंतर एक वर्ष होत नाही तोपर्यंत त्यांचं श्राद्ध नाही केलं जात नाही. कारण की जोपर्यंत समजा आता त्यांना मृत होऊन फक्त 5 महिने झालेले आहेत, 6 महिने झालेले आहेत किंवा 9वा महिना चालू आहे, 11वा महिना चालू झाले, तरी सुद्धा त्यांचं श्राद्ध केलं जात नाही, नाही करायचं. जोपर्यंत त्यांना मृत झाल्यावर 1 वर्ष होत नाही तोपर्यंत त्यांचं श्राद्ध हा करत नाही. मृत व्यक्तीला 1 वर्ष झाल्याशिवाय श्राद्ध करत नाही. हा होता पहिला प्रश्न. आता दुसरा प्रश्न की ज्या घरातील एखादी सव्वाशीन बाई यांचा मृत्यू झालेला आहे तर त्या बाईचं श्राद्ध कधी करायचंय, तिथी कशी शोधायची हे मी अपलोड केलेला आहे व्हिडिओ, एकदा नक्की बघून घ्या चॅनलवर जाऊन. तर एखाद्या घरातील एखादी सव्वाशीन बाई यांचा मृत्यू झालेला आहे तर त्यांचं श्राद्ध कधी करायचं, जसं श्राद्ध म्हणजे तुम्ही तुमच्या आईकडचंही माहेरकडचंही करू शकता. जर त्या घरामध्ये कोणी एखादा पुरुष नाही आहे, जसं तुम्हाला कोणी भाऊ नाही आहे, फक्त मुलीच आहेत, तर तुम्ही तुमच्या आईचे किंवा आईच्या पूर्वजांचे सुद्धा तुम्ही श्राद्ध करू शकता, काही हरकत नाही. जर त्या घरामध्ये पुरुष नाही आहे तर माहेरचं तुम्ही करू शकता. आता सव्वाशीन बाईचं कधी करायचं आहे तर सव्वाशीन बाईचं कॅलेंडरप्रमाणे एक अविधवा नवमी म्हणून हा एक तिथी येतो. अविधवा नवमी, नवमी श्राद्धला येतो. अविधवा नवमी म्हणजे की सप्टेंबरच्या 25 तारखेला हा योग आलेला आहे. म्हणजे हा जो श्राद्ध आहे तुमच्या घरातील एखादी सव्वाशीन बाई यांचा मृत्यू झालेला असेल तर त्या बाईंचं अविधवा म्हणजे ते विधवा नव्हते, ते सव्वाशीन होते, म्हणून त्यांचं जे श्राद्ध आहे ते अविधवा नवमी याच दिवशी. आता प्रत्येक तिथीलाच त्यांची श्राद्ध करणे हा एवढं गरजेचं आहे, कारण की त्या तिथीला जर श्राद्ध केलं तर लवकरात लवकर तुमची जे दानधर्म तुम्ही केलेला आहे, त्यांच्या नावाने, पितरांच्या नावाने जे तुम्ही श्राद्ध केलेलं आहे ते तुमच्या पितरापर्यंत लवकरात लवकर पोहोचतो, त्यांचा फळप्राप्ती लवकरात लवकर तुम्हाला होणार आहे. तर 15 दिवसामध्ये तुम्हाला कधीही करायचं आहे ना तर तुम्ही तिथीप्रमाणे करा. असंच नाही की चला आज वेळ आहे, मला आज घरी कोणी नाही आहे तर मी आज श्राद्ध करणार आहे, असं अजिबात करत नाही. कारण भरपूर जणांना मी असंच बघितलेलं आहे की ज्या दिवशी ते फ्री असतात, ज्या दिवशी त्यांचे मुलं घरी असतात की नाही आज मुलीला सुट्टी आहे तर ती मला मदत करणार, चला आज श्राद्ध करूया, तर असं अजिबात करायचं नाही आहे आपल्याला. जास्तीत जास्त तुम्हाला जर फळप्राप्ती पाहिजे, लवकरात लवकर तुम्हाला त्याचा इफेक्ट बघायचा असेल तर तुम्ही तिथीलाच तुम्हाला श्राद्ध करायचं आहे. तर सवाशीन बाईचं कधी करायचं आहे, अविधवा नवमी श्राद्ध म्हणजे जे 25 सप्टेंबर या तारखेला आलेलं आहे त्या दिवशी ते जे सवाशीन बाई आहे त्यांचं श्राद्ध आपल्याला करायचं आहे. काही मी तिथी कसं काढायची आहे ते तर मी सांगितलेलं आहे.
की ज्यांचा आता तिथी काढायला एखाद्या व्यक्तीचं, मृत झालेल्या व्यक्तीचं त्यांचा डेट माहिती असणं गरजेचं आहे. जसं की ज्यांचं वर्ष आणि डेट, जसं की एक डेट माहिती असणं गरजेचं आहे. मृत झालेल्या व्यक्तीची डेट आणि जे सण आहे म्हणजे जे वर्ष आहे ते तुम्हाला जर माहिती असतं तर तुम्ही तिथी काढू शकता. ते मी ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. पण तुम्हाला जर त्या मृत झालेल्या व्यक्तींची डेटच माहिती नाही की त्या कोणत्या दिवशी ते मृत झालेले आहेत, तर तेव्हा काय करणार? तर अशा वेळेला ज्या मृत व्यक्तींच्या तुम्हाला डेट माहिती नसतं, तिथी माहिती नसतं, तर त्यांची जे श्राद्ध आहे तुम्ही एकतर पंचमी, अष्टमी, द्वादशी आणि सर्व पितृ अमावस्या, जे की 2 ऑक्टोबर पुढच्या महिन्यात जे शेवटचा दिवस असतो आपला 2 तारखेला ज्या दिवशी अमावस्या आहे त्या दिवशी सर्व पितृ अमावस्या त्याला म्हणलं जातं. तर त्या दिवशी ज्या पूर्वजांची आपल्याला तिथी माहिती नसतं तर त्या दिवशी सुद्धा आपण त्यांचे श्राद्ध करू शकतो. सर्व पितृ म्हणजे सर्व प्रकारचे जे पितृ आहे त्यांचं त्या दिवशी श्राद्ध तुम्ही करू शकता, ज्यांचं तिथी तुम्हाला माहिती नाही. पण जर तिथी माहिती असेल तर त्याच तिथीला तुम्ही श्राद्ध करा, जेणे की लवकरात लवकर तुम्हाला जास्तीत जास्त त्याचा फायदा होणार आहे. तर अष्टमी, पंचमी, अष्टमी, द्वादशी आणि सर्व पितृ ज्यांची तिथी माहिती नाही त्या दिवशी यांचे श्राद्ध करायचं आहे आपल्याला. आता एखादा व्यक्ती आहे ज्यानं आत्महत्या केलेली आहे किंवा एखाद्या अपघातात त्यांची मृत्यू झालेली आहे, एखाद्या ॲक्सिडेंटमध्ये गेलेले आहे, स्वतः गळफास घेतलेली आहे, पॉइझन घेतलेलं आहे, काही दुर्घटनामध्ये त्यांची मृत्यू झालेली आहे, आग लावून घेतलेली आहे स्वतःला, अशा प्रकारचे जे आत्महत्या आहे किंवा जे दुर्घटना झालेली व्यक्ती आहे, अशी जी मृत्यू व्यक्ती आहे त्यांची श्राद्ध कशी, कारण त्यांचं तर जास्तीत जास्त जे आत्मा आहे ते अतृप्त असतो, तर त्यांची जे श्राद्ध आहे तर ते चतुर्दशीला घालायचं आहे आपल्याला त्यांचं श्राद्ध, जे की 1 तारीखला, ऑक्टोबरच्या 1 तारखेला, म्हणजे कारण 2 तारखेला हा आपलं संपणार आहे अमावस्या, पंधरवडा संपणार आहे, तर 1 यानी की चतुर्दशी श्राद्ध 14व्या दिवशी, म्हणजे चतुर्दशी म्हणजे की 14वा ज्याला म्हणलं जातं, तर 1 ऑक्टोबरला अशा मृत व्यक्तींचे श्राद्ध करणे चांगलं असतं, शुभ असतं. तर ह्या तिथी का बनवल्या गेलेल्या आहेत, कारण की ज्या त्या तिथीला जर तुम्ही श्राद्ध करणार तर लवकरात लवकर तुम्हाला फळ देणार आहे आणि लवकरात लवकर त्या आत्म्याला सुद्धा गती मिळणार आहे, मोक्ष मिळणार आहे. आता एखादी व्यक्ती आहे जे संन्याशी आहे किंवा जे घर सोडून गेलेले आहेत मग आणि ते त्यांची तुम्हाला तिथी असेल तर त्या तिथीला करा, किंवा त्यांची तुम्हाला तिथी माहिती नाही आहे पण त्यांची मृत्यू झालेली आहे, ते संन्यासी घेतलेले आहे, संन्यासी झालेले आहे किंवा घर सोडून गेलेले आहे, तुम्हाला त्यांचं काहीच माहिती नाही आहे, तर तुम्ही अशा व्यक्ती जे मृत झालेले आहे अशा व्यक्तींचं जे श्राद्ध आहे आपल्याला द्वादशीच्या दिवशी आपल्याला श्राद्ध करायचं आहे. तर ज्यांची आत्महत्या झालेली आहे, एखादा अपघात झालेला आहे तर त्यांचं चतुर्दशीला करायचं आहे, आणि ज्यांची जे घर सोडून गेलेले आहे, जे संन्यासी झालेले आहे त्या लोकांची द्वादशीला आपल्याला त्यांचं श्राद्ध करायचं आहे. आता ज्यांची तिथी माहिती नाही आहे तर त्यांना त्यांची काय करायचं आहे की ज्या मृत्यू झालेल्या आहेत त्यांची तिथी माहिती नाही आहे तर त्यांची जे श्राद्ध आहे तुम्हाला सर्व पितृ अमावस्या म्हणजे जे 2 तारखेला आहे, 2 ऑक्टोबरला आहे, त्या दिवशी आपल्याला तुमच्या पित्राच्या नावाने तुम्ही श्राद्ध करू शकता. आणि जे अमावस्या मागायला जे बाया असतात त्यांनासुद्धा तुम्ही शिधा देऊ शकता, जसं की तेल आहे, कांदा आहे, लसूण आहे, मीठ आहे, पीठ आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही दान करू शकता त्या दिवशी. हा खूप चांगलं असतं. आणि पंधरवाड्यामध्ये जर शक्य झालं तर तुम्ही हिरण्यदान करा. हिरण्यदान तुमच्या पितरांच्या नावानं करा. तर हिरण्यदान म्हणजे काय म्हणलं जातं, तर ह्याला की एक त्यांना जानवे द्यायचं आहे, पेढा द्यायचा आहे, पेढा तुमच्या यथाशक्ती पाव किलो, अर्धा किलो, 1 किलो तुम्ही पेढा द्या आणि तुमच्या यथाशक्ती त्यांना दक्षिणा द्या. म्हणजे जानवे, पेढे आणि दक्षिणा 10 रुपये, 11 रुपये, 21 रुपये, 1000 रुपये तुमच्या यथाशक्तीने तुम्ही या 3 वस्तू हिरण्यदान म्हणून म्हणलं जातं, हे तुम्ही तुमच्या जे ब्राह्मण आहेत त्यांना दान करा अमावस्याच्या दिवशी तुमच्या पित्राच्या नावाखाली. ते खूपच अतिशय खूपच लाभकारी राहणार आहे. आपण श्राद्ध वगैरे करतो, आपण जे त्यांना जेवणाचे जे ताट आहे त्यांना जे दाखवतो, जसं आपण देवाला नैवेद्य दाखवतो, तर तुमच्या पितरांना तुम्ही नैवेद्य दाखवताना काय करतात, जसं आपण देवाला नैवेद्य दाखवतो, आपण चौकोन मंडल तयार करतो, पाणीचा भरीव चौकोन तयार करतो. तसं पितरांना जर तुम्ही दाखवायचं असेल तर प्रत्येकाचा आकार वेगळा वेगळा असतो. तर देवांना जेव्हा आपण दाखवतो तेव्हा चौकोन मंडल असतो आणि जेव्हा पितरांना आपण नैवेद्य दाखवतो त्यावेळेला आपल्याला गोल मंडल करायचा असतो, पाणीचा गोल मंडल करायचा असतो, गोल. आणि जेव्हा आपण देवांना नैवेद्य दाखवतो तेव्हा आपण उजव्या बाजूने पाणी फिरवतो. ओम तत्सवितुर्वरेण्यम म्हणून आपण काय करतो, उजव्या बाजूने पाणी फिरवतो. पण आपण जर पितरांना आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो तर तेव्हा आपण डाव्या बाजूनं पाणी आपल्याला फिरवून तो नैवेद्य दाखवायचा आहे.